रात्री घरी ते उशिरा पोहोचतात. तन्वीला घरी आल्यामुळे खूप आनंद होतो आणि ती मल्हारकडे पाहत म्हणते, खूप मिस केलं मी या सगळ्यांना. मल्हार पण तिची मजा घेत म्हणतो, म्हणजे नवऱ्याने एवढं छान प्लॅन केला त्याचं तुला काही नाही. मी सोबत असताना तुला इथली आठवण येत होती. मी सगळं काही तुझ्यासाठी केलं. त्याची तुला तर अजिबात किंमत नाही. तन्वी मुद्दाम तिला रागवत म्हणतो. त्याचं बोलणं ऐकून तिचे डोळे भरून येतात आणि ती त्याच्याजवळ जाऊन म्हणते, अहो तसं नाही. मल्हार मुद्दाम रागातच चल आत आणि तो पुढे चालत असताना हसत असतो. तो बेल वाजवतो. एक नोकर दरवाजा ओपन करतो. मावशी पण असतात. त्या दोघांना बघून त्यांना खूप आनंद होतो. तोच जानचा आवाज येतो, तिथेच थांबा. ते दोघं बाहेरच थांबतात. तोच जान आरतीचं ताट घेऊन येतात आणि त्यांच्याजवळ येतात आणि त्यांना ओवाळतात. दोघं पण वाकून जानला नमस्कार करतात. तन्वी आईला मिठी मारते. तोच मल्हार जानला म्हणतो, जान स्वीटी आल्यापासून तू मला विसरते आहेस. तशी जान त्याच्याकडे पाहत हसते आणि त्याला पण हात देत जवळ बोलावतात. तो पण जानला मिठी मारतो. जान म्हणतात, तुम्ही दोघं असेच सोबत राहा. चला खाली बसा. ते पण बसतात. जान त्यांची नजर काढतात. मल्हारचा या गोष्टीवर विश्वास नसतो पण तो जान आणि त्याच्या स्वीटीसाठी शांत बसलेला असतो. जान तन्वीकडे पाहत मल्हारला म्हणतात, बघ माझी मुलगी किती थकलेली दिसतेय. हो थकलेली तर असेलच ना ती, कारण तिने पण मेहनत केली आहे ना. मल्हारचं बोलणं ऐकून तन्वी उठून तिच्या रूममध्ये पळत जाते. जान मल्हारला फटका मारत, काय रे तू किती त्रास देतोस माझ्या मुलीला. मल्हार पण त्याच्या केसात हात फिरवत जानकडे पाहतो. जा तू पण आराम कर. मल्हार पण बेडरूममध्ये जातो. जानला त्या दोघांचं असं आनंदी बघून खूप आनंद होतो. तन्वी गॅलरीमध्ये बसलेली होती. मल्हार तिच्याजवळ येतो तशी तन्वी त्याच्याकडे पाहून म्हणते, अहो तुम्ही ना आईसमोर काहीही बोलतात. मल्हार तन्वीकडे पाहत म्हणतो, अगं मग काय झालं? आणि जानला माहिती होतं आपण हनीमूनला गेलो होतो ते, आणि मी तुला तुझ्या आवडीच्या ठिकाणी घेऊन गेलेलो, तुझ्यासाठी किती छान छान सरप्राईज दिली, त्याचं तुला काहीही पडलेलं नाही आहे. तन्वीला खूप वाईट वाटतं. तन्वी त्याच्याजवळ जाऊन त्याचा चेहरा ओंजळीत घेऊन म्हणते, अहो सॉरी, तुम्ही माझ्यावर रागवला आहात ना? अहो बोला ना माझ्यासोबत, असा राग नको ना करू. मी तुमचं ऐकेल, तुम्ही जे म्हणाल ते मी करेल. तिचं बोलणं ऐकून मल्हार बारीक डोळे करून तिच्याकडे पाहत म्हणतो, डिअर मी सांगेल ते तू करशील का? त्याच्या मनात काय सुरू आहे हे बघून तन्वी नजर चुकवत दुसरीकडे पाहते. मल्हार मुद्दाम, तू फक्त बोलतेस, करत नाही. अहो तसं नाही, मी पण प्रेम करते तुमच्यावर, सांगा काय करू? ती भरलेल्या डोळ्याने पाहत त्याला विचारते. तिचे भरलेले डोळे बघून मल्हार तिच्या गालाला हात लावत, स्वीटी तू अशी रडू नको, मी तर मस्करी करत होतो तुझी.
तू एवढं मनाला लावशील हे वाटलं नव्हतं मला. आणि मला माहिती आहे तू पण माझ्यावर खूप प्रेम करते. हां आता ते प्रेमाला काही गिफ्ट द्यायचं असेल तर तू देऊ शकते. तोच डोअरला टकटक आवाज येतो. तन्वी जाणार तोच मल्हार तिचा हात पकडून तिला थांबवतो आणि तो जातो. मावशी त्या दोघांचं सामान घेऊन आलेल्या असतात. मल्हार मावशीकडून त्याचं सामान घेत आत येतो. मल्हार तन्वीला म्हणतो, जा जाऊन फ्रेश हो. तन्वी पण फ्रेश व्हायला जाते. काही वेळाने फ्रेश होऊन बेडवर पडते आणि मल्हारचा विचार करत असते. तिला विचारात बघून मल्हारला हसू येतं आणि तो पण तिच्याजवळ येतो. तो येताच तन्वी उठून बेडवर बसत क्यूट फेस करते आणि म्हणते, अजून रागावला आहात का? मल्हार पण बसत तिचा चेहरा त्याच्या हातात घेत म्हणतो, स्वीटी मी रागावलो जरी असलो तरी तुझ्यावर जास्त वेळ राग नाही करू शकत. तू माझ्या आयुष्यात आल्यापासून माझं पूर्ण आयुष्य चेंज झालं आहे. तू येण्याआधी मी पार्टी करायचो, ड्रिंक करायचो, बाहेर जास्त आणि घरी कमी राहायचो. पण तू माझ्या आयुष्यात आल्यापासून माझ्या जगण्याला एक नवीन दिशा मिळाली आहे. मला पण समजू लागलं की मी पण कोणासाठी स्पेशल आहे. मी तुझ्यासाठी सगळ्या गोष्टी सोडल्या डिअर. आणि असाच हसत खेळत तुझ्यासोबत शेवटपर्यंत आयुष्य जगायचं आहे मला. बोलता बोलता मल्हारच्या डोळ्यात पाणी येतं. ते बघून तन्वी त्याच्या ओठावर ओठ टेकवते आणि तो पण तिला जवळ घेऊन किस करू लागतो. काही वेळाने तन्वी बाजूला होण्याचा प्रयत्न करते पण मल्हार अजूनच घट्ट पकडत तिला डीप किस करतो. काही वेळाने बाजूला होत मल्हार तिला विचारतो, तन्वी हे काय होतं? तन्वी तर लाजून गुलाबी होते. तुला आता बघून मला लग्नानंतरची तन्वी आठवतेय, जी मला घाबरून माझ्यापासून लांब पळायची. आणि तो तिचे नाक ओढतो. तन्वी पण बारीक डोळे करून म्हणते, ती तन्वी भट होती आणि आता ती तन्वी मल्हार राऊत आहे आणि तिच्या नवऱ्याला खूप प्रेम करते आणि अजिबात घाबरत नाही. मल्हार तिच्या कपाळावर किस करतो आणि जवळ ओढत म्हणतो, स्वीटी झोपायचं नाही का? तन्वी पण त्याच्या कुशीत जाऊन झोपते. स्वीटी थंडी तर नाही वाजतेय ना? तन्वी त्याच्याकडे पाहून म्हणते, तुमच्या कुशीत झोपले की थंडी पळून जाते. मल्हार मिठी घट्ट करत म्हणतो, स्वीटी तू उद्या घरीच आराम कर, ऑफिसला नको येऊ. तन्वी पण हम्म बोलून झोपून जाते. मल्हार पण झोपून जातो. नेहमीप्रमाणे तन्वी लवकर उठते. मल्हार तिला जवळ ओढून मिठीत घेतो पण तन्वी हळूच बाजूला होत तिचं आवरायला जाते. फ्रेश होऊन तयारी करत असते. तोच मल्हार मागून येत तिला मिठी मारतो. तन्वी पण त्याच्या गालावर प्रेमाने हात फिरवत म्हणते, गुड मॉर्निंग, जा तुम्ही पण फ्रेश व्हा. Good morning sweetie. आणि तो पण जिमला निघून जातो. आज बऱ्याच दिवसानंतर तन्वीने साडी घातली होती. त्यात पण ती कमालीची सुंदर दिसत होती. तिचं आवरून ती खाली येते. तिला बघून आई तिला म्हणतात, तन्वी खूप सुंदर दिसतेय माझी मुलगी. Thank you आई. आई मी आज घरीच आहे, माझ्या बॉसनी मला सुट्टी दिली आहे. तिचं बोलणं ऐकून दोघेही हसतात. तन्वी आज तिच्या हाताने ब्रेकफास्ट बनवते. किचनचं सगळं आवरून ती बेडरूममध्ये येते. मल्हार त्याचं आवरत असतो. तन्वी त्याला रुमाल, वॉच, फोन एक एक वस्तू देत होती. तन्वी नजर फिरवून सगळं दिलं तुम्हाला, आता खाली चला आणि ब्रेकफास्ट करून घ्या. ती जाणार तोच मल्हार तिचा हात पकडून तिला जवळ ओढत म्हणतो, डिअर तू हे सगळं तर दिलं पण मिसेस मल्हार राऊत तुम्ही तुमच्या हँडसम नवऱ्याला एक वस्तू दिली नाही. म्हणजे तू द्यायची विसरली. तन्वी त्याच्याकडे पाहत म्हणते, नाही हो, मी काहीही विसरली नाहीये. मल्हार तिच्या डोक्याला हात लावत म्हणतो, चालव थोडं, तुला आठवेल. तन्वी विचार करत असते. मल्हार तिला म्हणतो, तू नंतर विचार कर, चल ब्रेकफास्ट करायला. आणि जातच असताच तोच मल्हार तिला किस करतो आणि ओठाला चावतो. आ आऊच मल्हार मला लागलं ना. तो तिच्याकडे पाहत म्हणतो, डिअर आता लक्षात राहील तुला तू काय विसरली होती ते. तन्वी लाजून दुसरीकडे पाहते. मल्हार त्याची बॅग घेतो आणि तिचा हात पकडून ते दोघे खाली येतात. चालत असताना तो तिला म्हणतो, स्वीटी आज संध्याकाळी मला यायला लेट होईल. तुम्ही माझी वाट पाहू नका, जेवण करून झोपा. हं ठीक आहे, पण लवकर या घरी. सगळे मिळून ब्रेकफास्ट करतात. ब्रेकफास्ट झाल्यानंतर मल्हार हग करून ऑफिसला जायला निघतो. तन्वी बेडरूममध्ये येते आणि बॅगमधील सामान रचत असते. आई आणि मावशींसाठी पण तिने गिफ्ट्स आणलेले असतात. ती ते घेऊन खाली येते. आई हॉलमध्ये बसलेल्या असतात. ती मावशींना पण आवाज देते. तशा मावशी पण येतात आणि तन्वी त्यांना गिफ्ट देते. गिफ्ट बघून आई मावशींना खूप आनंद होतो. त्या दोघं पण तिला thank you म्हणतात. इकडे मल्हार ऑफिसमध्ये येऊन त्याचं शेड्यूल चेक करत असतो. आज त्याचा पूर्ण दिवस मीटिंगमध्ये जाणार असतो. तन्वी त्याला लंच ब्रेकच्या वेळेला कॉल करते पण तो कॉल रिसीव्ह करत नाही. काही वेळाने तिला मल्हारचा कॉल येतो. तशी ती पटकन कॉल उचलते. हॅलो स्वीटी, मी मीटिंगमध्ये होतो तर कॉल कट केला होता मगाशी. बोल, का कॉल केला होता? अहो लंचसाठी कॉल केलेला. झाला का लंच? नाही स्वीटी, आता कुठे मीटिंग संपली, करेल थोड्या वेळाने. तुझं झालं का जेवण? नाही, माझं पण नाही झालं जेवण. का स्वीटी, का नाही जेवलीस? तब्येत ठीक आहे ना? अहो मी ठीक आहे, मला भूक नव्हती, जेवेल थोड्या वेळाने. नक्की जेव स्वीटी, नाहीतर मी जानला फोन करून प्लेट घेऊन तुझ्या रूममध्ये पाठवेल. अहो त्याची काही गरज नाहीये, मी करेल जेवण. Okay good Sweety. अहो रात्री किती वाजेपर्यंत येणार आहे घरी? का गं स्वीटी, माझी आठवण येईल का रात्री? अहो तुम्ही ना, चला बाय, ठेवते मी. Love you Sweety. Love you too अहो. स्वीटी मी लवकर यायचा प्रयत्न करतो. हं बाय. आणि कॉल कट करतात. तन्वी हसत विचार करत म्हणते, तन्वी यांच्या प्रेमाने वेडी होशील तू. आणि तिच्या डोक्यात टपली मारते. संध्याकाळी खूप नवीन नवीन मेनू बनवतात. तन्वी तर पाहतच राहते पण कुणाला काही विचारत नाही. सगळं आवरून ती तिच्या रूममध्ये जाते आणि फ्रेश होऊन खाली येते. ती येतच असते तोच लाईट जातात आणि तोच तिच्या डोळ्यांवरती कुणीतरी हात ठेवतो. तन्वी घाबरून जोरात ओरडते. इकडे मल्हारची कार पण येते आणि तो उतरत असतो तोच त्याला तन्वीचा आवाज ऐकू येतो. तसं तो पळतच आत येतो. पण घरात अंधार असल्यामुळे त्याला काही कळत नाही आणि तो त्याच्या मोबाईलचा टॉर्च लावणार तोच लाईट येते आणि समोरचं दृश्य बघून पाहतच राहतो. समीर स्वीटीला सोड, ती घाबरली आहे. मल्हारचं बोलणं ऐकून समीर तिला सोडतो. समीर राधा मावशींचा मुलगा.
सॉरी मल्हार भाई, मला वाटलं जान आहे. मल्हार तन्वीजवळ जातो तशी तन्वी त्याच्या मिठीत जाते. खूप घाबरलेली असते. मल्हार तिला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो आणि चेअरवर बसवतो. तोच एक मुलगी तन्वीसाठी पाणी घेऊन येते. तन्वी त्या मुलाकडे आणि त्या मुलीकडे पाहत असते आणि घाबरली असल्यामुळे पूर्ण पाणी संपवून मल्हारकडे पाहते. मल्हारला तिच्या चेहऱ्याकडे बघून समजतं तन्वी काय विचारणार आहे ते. तो तिच्याकडे पाहत म्हणतो, तन्वी हा समीर आणि ही समीरा, राधा मावशींची जुळी मुले. तन्वी त्या दोघांकडे पाहून स्माईल करते आणि मल्हारला म्हणते, अहो तुम्ही यांच्याबद्दल काही सांगितले नाही मला. सॉरी स्वीटी, विसरलो. आणि त्या दोघांकडे पाहत मल्हार म्हणतो, ही माझी बायको तन्वी. तन्वी समीरला म्हणते, सॉरी दादा, मी खूप घाबरले होते आणि जोरात ओरडले. समीर तिच्याजवळ येत तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हणतो, हे स्वीट वहिनी, प्लीज दादा नको ना बोलूस, कॉल मी सॅम. तन्वी पण हसून हो म्हणते. इकडे आपल्या हिरोला राग येतो. तो रागाने समीरकडे पाहतो तसं समीर त्याचा हात तन्वीच्या खांद्यावरचा बाजूला करतो. तन्वीला ते बघून अजूनच हसायला येतं. समीर तन्वीकडे पाहत म्हणतो, स्वीट वहिनी, तू हसताना तर खूप सुंदर दिसतेस गं. आणि तो तिच्यासमोर खाली बसत म्हणतो, हे ब्युटिफुल वहिनी, तुला बहीण आहे का गं? त्याचं बोलणं ऐकून तन्वीला हसू येतं आणि समीरला म्हणते, नाही, मला बहीण नाही. समीरा त्याला फटका मारत म्हणते, सॅम तू तर कुठेही चालू होतोस. सॅम पण उठून समीराला हातावर मारतो. त्या दोघांचं चालू होतं आणि ते मल्हारच्या आजूबाजूला उभे राहून भांडण करत एकमेकांची नावं मल्हारला सांगत असतात. मल्हार त्यांच्याकडे पाहत म्हणतो, तुम्ही एवढे झाले तरी हे भांडण करणं काही गेलं नाही तुमचं. त्याचं बोलणं ऐकून ते दोघं मल्हारला मिठी मारतात. मल्हार पण त्या दोघांना मिठी मारतो. तोच जान आणि मावशी येतात. त्यांना तसं बघून जान आणि मावशींना खूप आनंद होतो. ते सगळे बसून गप्पा मारतात. मल्हार फ्रेश व्हायला निघून जातो. त्याला वाटलं मी रूममध्ये गेलो तर तन्वी पण मागे येईल, पण तन्वी खालीच असते. मल्हार पण त्याचं आवरून खाली येतो. सगळे सोबत जेवण करतात. तन्वी सगळ्यांना वाढून बसणार तो सॅम तिचा हात ओढून त्याच्या आणि समीराच्या मध्ये बसवतो. तन्वी पण मल्हारकडे पाहत शांत त्या दोघांच्या मध्ये बसते. गप्पा मारत त्यांचं जेवण करतात. काही वेळाने तन्वी सगळं आवरून गार्डनमध्ये जाते. सगळे बसून गप्पा मारत असतात. तोच राधा मावशी आईस्क्रीम घेऊन येतात आणि मल्हारला सोडून सगळ्यांना देतात. सॅम त्याच्याकडे पाहत, भाई तू नाही खाणार का आईस्क्रीम? तन्वी सॅमला म्हणते, नाही, त्यांना आवडत नाही. मल्हार तन्वीकडे बारीक डोळे करून पाहत म्हणतो, पण मी आज खाणार आहे. थांबा मग मी घेऊन येते तुमच्यासाठी. आणि ती उठणार तोच मल्हार तिचा हात पकडत तिला बसवतो आणि म्हणतो, स्वीटी मी तुझं आईस्क्रीम खाईल म्हणजे तू भरव मला. त्याचं बोलणं ऐकून तन्वी मोठे डोळे करून त्याच्याकडे पाहते. सॅम आणि समीरा पण तिला चिडवत असतात. तन्वीला तर सगळ्यांसमोर खूप लाजल्यासारखं होतं. ती खाली बघून त्याला आईस्क्रीम खाऊ घालते. काही वेळाने जान आणि मावशी आत निघून येतात. मल्हारला कॉल येतो तर तो पण बेडरूममध्ये निघून जातो. इकडे मात्र तन्वी, समीर आणि समीरा च्या चांगल्या गप्पा चालू असतात. मल्हारचं बोलून होतं. कॉल कट करतो. पाहतो तर काय तन्वी अजून रूममध्ये आलेली नाहीये. त्याला वाटलं होतं की ती त्याच्या मागे येईल पण ती आलेली नसते. तो तिला कॉल करतो तर मॅडम फोन रूममध्येच विसरल्या होत्या.
चल मल्हार, आता तुलाच खाली जावं लागेल. आणि तो खाली येतो. इकडे त्यांच्या गप्पा चालूच असतात. मल्हार त्याच्यासमोर उभा राहून रागात पाहतो आणि तन्वीला उचलून घेतो. अहो काय करताय, सोडा मला. मल्हार तिचं काही ऐकत नाही आणि तिला घेऊन बेडरूममध्ये येतो. मल्हार आणि तन्वीला समीर आणि समीरा हसत असतात. ते पण त्यांच्या मागे येतात आणि आपापल्या रूममध्ये जातात. मल्हार तिला रूममध्ये घेऊन येतो. दरवाजा बंद करून खाली उतरवतो. तिच्याकडे पाहत म्हणतो, स्वीटी तू विसरलीस का मला? अहो असं काय बोलताय, मग जेव्हापासून समीर आणि समीरा आले तू तर त्यांच्याच मागे आहेस. तुला तर तुझ्या नवऱ्याची काळजीच नाहीये. आणि तो झोपायला जातो. तन्वी त्याला समजावण्यासाठी त्याच्या मागे जाते तर तिच्या जोडव्यामध्ये साडी अडकते आणि ती मल्हारच्या अंगावर पडते. मल्हार असावध असल्यामुळे ते दोघं बेडवर पडतात. मल्हारला तिची काळजी वाटते आणि तो नीट होत तिला म्हणतो, स्वीटी तू ठीक आहेस ना? तुला लागलं तर नाही ना? अहो मी ठीक आहे. स्वीटी तू कशी पडलीस? आणि आज काय साडी घातलीस तू? नको ना घालत जाऊ साडी, आधीच एवढीशी आहे आणि तू त्यात साडी घालतेस. अहो ते माझ्या पायातील जोडवं अडकलं साडीमध्ये आणि पडली. तुझा पाय बघू. तन्वीला जोडव्यामुळे लागलं होतं. मल्हार तिचा पाय त्याच्या मांडीवर घेत हळूहळू दोघं पायातील जोडवे काढतो आणि एक मलम तिच्या बोटाला लावतो. स्वीटी चल झोप आता. हो तुम्ही पण झोपा, मी फ्रेश होते मग झोपते. स्वीटी ते साडी पण चेंज कर, वाटल्यास मी मदत करतो तुला चेंज करायला. तन्वी त्याच्या हाताला फटका मारत चावट कुठले बोलते आणि चेंज करायला निघून जाते. काही वेळाने चेंज करून येते आणि त्याच्याजवळ जाऊन त्याचा गाल ओढत म्हणते, माझा नवरा रागवला आहे? मल्हार तिला मिठीत घेत म्हणतो, हो आज माझ्या स्वीटीचं तिच्या नवऱ्याकडे लक्षच नाहीये. ती त्याच्याकडे पाहत म्हणते, आज किती दिवसांनी समीर आणि समीरा आल्यामुळे खूप छान वाटत आहे आणि ते आपल्याबद्दल विचारत होते, आपलं लग्न कसं झालं, त्यांच्याशी बोलून मला पण खूप छान वाटत होतं आणि त्यानंतर मी तुमच्याजवळच येणार होते. बरं आता आली आहेस तर मग मला काही भेटेल की नाही? मल्हार तिच्या गालाला गाल घासत विचारतो. अहो काय करताय मला सोडा, दाढी टोचते तुमची. मल्हार बाजूला होत तिच्या गालावर किस करतो आणि तिला मिठीत घेऊन झोपतो. काही वेळाने दोघं पण झोपून जातात. तन्वी नेहमीप्रमाणे सकाळी लवकर उठून ब्रेकफास्ट बनवते. काही वेळाने सगळे आवरून नाश्ता करायला येतात. सगळे आवडीने नाश्ता करत असतात. जान मल्हारला सांगून तन्वीला घरी राहायला सांगतो. मल्हार पण तन्वीकडे पाहून हो बोलते. तन्वीला तर खूप आनंद होतो. मल्हार ऑफिसला जाताना जान आणि तन्वीला हग आणि गालावर किस करून जातो आणि ऑफिसला निघून जातो. काही वेळाने ऑफिसला पोहोचतो. त्याचा पी ए त्याला आजच्या शेड्यूलबद्दल सांगत असतो आणि म्हणतो, सर ते आश्रियाचं कंपनीचं प्रपोजल पुन्हा आलं आहे. मल्हार त्याला म्हणतो, ठीक आहे, तुम्ही त्याबद्दल सगळी इन्फॉर्मेशन काढा आणि लवकरच त्यांच्यासोबत ऑनलाईन मीटिंग अरेंज करा. हो बॉस. आणि त्याचं काम करू लागला. तन्वीची आठवण तर येत होती पण काम असल्यामुळे फोकस कामाकडे करतो. इकडे तन्वी, समीर आणि समीरा ची मस्ती करत असतात. समीरा तन्वीला म्हणते, वहिनी मला तुमच्या लग्नाचा अल्बम दाखवा ना. तन्वी त्यांना दाखवायला अल्बम घेऊन येते आणि ते दोघे पाहत असतात. वहिनी तू कसली सुंदर दिसते, वाव. तन्वी त्यांना thank you बोलते. सॅम, आपण दोघं असतो तर खूप मजा केली असती, पण आपण मिस केलं हे सगळं. त्यांच्यासोबत मस्ती करण्यात पूर्ण दिवस जातो. संध्याकाळी मल्हार लवकरच घरी येतो. मल्हारला बघून तन्वीला आनंद होतो. ती पटकन त्याला कॉफी घेऊन जाते. रूममध्ये येताच तो तन्वीला मिठी मारतो. तन्वी त्याला म्हणते, तुम्ही फ्रेश व्हा आणि खाली या. तो पण फ्रेश होऊन खाली येतो. सगळे बसून गप्पा मारतात आणि जेवायला बसतात. जेवण करत असताना मल्हार तन्वीकडे पाहत जानला म्हणतो, जान मला एका महत्त्वाच्या कामासाठी ऑस्ट्रियाला जावं लागेल. त्याचं बोलणं ऐकून तन्वीचा चेहरा पडतो. मल्हारला वाईट वाटतं पण तो सगळ्यांसमोर शांत असतो. मल्हार, जा पण लवकर ये, आता तुझी वाट बघायला तुझी बायको आहे, विसरू नकोस. हो जान, मी लवकर येण्याचा नक्की प्रयत्न करेल. सगळे जेवण आटपून त्यांच्या रूममध्ये निघून जातात. तन्वी पण तिचं आवरून रूममध्ये येते आणि मल्हारला घट्ट मिठी मारते. अहो तुम्ही मला एकटीला सोडून जाणार? स्वीटी, जायची तर मला पण इच्छा नाहीये, पण जावं लागेल, खूप इम्पॉर्टंट आहे. आणि मी तुला घेऊन गेलो असतो पण मी तिथे खूप बिझी राहील की तुला अजिबात वेळ देता येणार नाही. म्हणून मी विचार केला की तू घरी जानसोबत तरी वेळ घालवशील. अहो ठीक आहे, पण तुम्ही किती दिवस तिकडे राहणार? स्वीटी, दोन आठवडे तरी. अहो मी खूप मिस करेल तुम्हाला. मल्हार तिच्या मानेवरून ओठ फिरवत म्हणतो, स्वीटी मी पण खूप मिस करेल तुला. स्वीटी, मी तुझ्यासाठी गिफ्ट आणलंय. आणि तो एक बॉक्स तिला देतो. तन्वी पाहते तर त्यात चार पाच प्रकारची वेगवेगळ्या डिझाईनची सोन्याची जोडवी असतात. तो तिला उचलून बेडवर घेऊन येतो आणि तिच्या पायात जोडवी घालून देतो. तन्वी तर पाहतच राहते आणि त्याच्या गालाला किस करत thank you म्हणते. मल्हार तिला म्हणतो, या थँक्यूने काम नाही चालणार. आणि तो तिला बेडवर झोपवतो. मल्हार तिच्या ओठांना किस करतो. किस करून त्याचे ओठ तिच्या सर्वांगावर फिरत होते. तन्वीचे तर रोम रोम शहारत होते त्याच्या स्पर्शाने. बराच वेळ एकमेकांमध्ये गुंतलेले असतात. काही वेळाने बाजूला होतात. तन्वी उठून पटकन त्याचा टी शर्ट घालते. तिला तसं बघून मल्हार हसत म्हणतो, डिअर तू यात पण क्यूट दिसतेय. तू रात्री माझे टी शर्ट घालत जा झोपताना. अहो तुम्ही पण ना. बरं तुम्हाला कधी निघायचं आहे? स्वीटी, उद्या रात्री निघेल. आणि हो, तुम्हाला काय काय हवं आहे ते मला सांगा, मी उद्या पॅक करून ठेवते. हो स्वीटी, सांगतो. अहो प्लीज लवकर याल, मला तुमची खूप सवय झाली आहे, मी नाही राहू शकत तुमच्याशिवाय. स्वीटी, मला पण तुझी खूप सवय झाली आहे. मला पण तुझ्यापासून एवढे दिवस लांब नाही राहायचं आहे, पण मी लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न करेल. मल्हार तिच्या कपाळावर किस करत तिला घट्ट मिठी मारतो आणि म्हणतो, स्वीटी झोप आता. तन्वी पण त्याच्या मिठीत झोपून जाते. एकमेकांना मिस करत दोघे कसे दिवस घालवतात बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.